सकाळी शौचास 20 मिनिटे बसूनही पोट साफ होत नाही. हे उपाय आतड्यातील घाण झटक्यात बाहेर काढतील. आपलं पोट हे आपल्या शरीराचं केंद्र असतं. पोट निरोगी असेल तर ऊर्जा, उत्साह आणि मनस्थिती तिन्ही चांगली राहतात. पण चुकीचा आहार, ताणतणाव, पाणी कमी पिणे, अनियमित जेवणामुळे पोटाचे विकार वाढतात. बद्धकोष्ठता, पोट फुगणे, गॅस, आम्लपित्त, ढेकर, जडपणा हे दैनंदिन आयुष्य बिघडवतात. नमस्कार मंडळी, मी DrRupaliLavate. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पोट का बिघडतं, कोणती लक्षणं दिसतात, काय खावे, काय टाळावे, कोणते घरगुती उपाय प्रभावी आहेत आणि कोणती लाईफस्टाईल बदल तुमचं पोट पुन्हा निरोगी करू शकतात. पोट बिघडण्याची कारणं. 1. चुकीचा आहार. जास्त तेलकट, तळलेलं, मैद्याचं आणि प्रक्रिया केलेलं अन्न पोटाची जळजळ वाढवतं. फायबर कमी असलेल्या आहारामुळे बद्धकोष्ठता होते आणि अन्न आतड्यात जास्त वेळ राहून गॅस तयार करतो. वारंवार फास्ट फूड किंवा अनियमित खाण्याची सवय पोटाचा नैसर्गिक रिदम बिघडवते. पाणी कमी पिणे. 2. पाणी कमी पिणे. शरीरात पाण्याची कमतरता झाली की आतड्याचं मल सुकायला सुरुवात होते. सुकलेला मल पुढे जायला कठीण होतो आणि बद्धकोष्ठता निर्माण होते. पाणी कमी मिळालं तर पोटात उष्णता वाढून ऍसिडिटीही वाढते. 3. शरीरातील ताणतणाव. स्ट्रेस थेट पचनसंस्थेवर परिणाम करतो. कॉर्टिसॉल वाढल्यावर पोट जड, फुगलेलं आणि गॅसी वाटू लागतं. ताणामुळे अन्न नीट पचत नाही आणि bloating वाढतं. 4. कमी हालचाल, सेडेंटरी लाईफस्टाईल. सतत बसून राहणं, चालणं कमी असणं, व्यायाम न करणं यामुळे आतडी सुस्त बनतात. खाल्लेलं अन्न पुढे जावं यासाठी हालचाल खूप गरजेची असते. आता आपण पाहूया लक्षणं. 1. बद्धकोष्ठता, constipation. 2 ते 3 दिवस नीट मलप्रवृत्ती न होणं, कोरडा kadak mal, पोटात दाब जाणवणं आणि सकाळी हलके न वाटणं हे constipation चे प्रमुख संकेत आहेत. मल साचल्यावर शरीरात विषारी पदार्थ परत शोषले जातात, ज्यामुळे थकवा आणि डोकेदुखीही होऊ शकते. डोकेदुखी येऊ शकते. 2. पोट फुगणे म्हणजेच bloating. पचन मंद झालं की आत गॅस अडकतो आणि पोट फुगलेलं दिसते. जेवल्यानंतर लगेच जडपणा जाणवतो, कपडे टाईट वाटतात आणि ढेकर जास्त येतात.
3. आम्लपित्त किंवा acidity. छातीत जळजळ, घशात जळजळ, आंबट ढेकर येणे आणि पोटात उष्णता जाणवणे हे ऍसिड रिफ्लक्सची लक्षणं आहेत. चुकीचा आहार आणि ताणतणावामुळे हे वाढतं. 4. गॅस आणि क्रॅम्प्स. अर्धवट पचलेलं अन्न आतड्यात किणवण करतं आणि जास्त गॅस तयार होतो. त्यामुळे पोटात गोळा येणं, वायू होणं आणि चिडचिड वाढते. 5. प्रोबायोटिक्स कमी होणं. प्रोबायोटिक्स कमी होणं म्हणजे चांगले बॅक्टेरिया नष्ट होणं. पोटातील चांगले बॅक्टेरिया अन्न पचवतात आणि मलाला सॉफ्टनेस देतात. जंक फूड, ताण, नियमित चहा किंवा कॉफी यामुळे ते कमी होतात आणि म्हणून पचन बिघडतं, आतडी कठीण होतात, फुगवटा वाढतो आणि motion hot nahi. 6. लवकर न उठणे. लवकर न उठणे आणि शौचाची वेळ बदलते. सकाळी उठताच आतडी सर्वात ऍक्टिव्ह असतात, पण आपण उशिरा उठलो, लगेच फोन वापरला, पाणी पिलं नाही, शौच दाबून ठेवलं तर नैसर्गिक मोशन रिफ्लेक्स बंद होतो आणि constipation रोजचा साथीदार बनतो. 7. स्ट्रेस आणि अँझायटी. आतडे आणि मेंदू यांचा डायरेक्ट संबंध असतो. याला गट ब्रेन कनेक्शन म्हणतात. तुम्ही तणावात असाल, चिंता जास्त असेल, ओव्हर थिंकिंग असेल तर आतड्यांची हालचाल अडकते आणि गॅस, फुगवटा, constipation एकत्र होतात. सकाळचा हा खास उपाय constipation साठी. 5 पदार्थांचं मिश्रण: जिरे, ओवा, बडीशेप, धणे आणि मेथी. हे कसे बनवायचे? जिरे 2 चमचे, ओवा 1 चमचा, बडीशेप 2 चमचे, मेथीदाणे 1 चमचा, धणे 2 चमचे. हे सर्व कोरडे भाजून घ्यावे. थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात बारीक पावडर करून घ्यावी आणि हे हवाबंद डब्यात भरून ठेवावे. हे कसे घ्यायचे? सकाळी रिकाम्या पोटी 1 ग्लास कोमट पाण्यामध्ये 1 चमचा पावडर मिसळून हे मिश्रण प्यावे. रिकाम्या पोटी प्यावे. 10 मिनिटांनी मोशन येतो. जडपणा, गॅस आणि पोटफुगी कमी होते. हे 7 दिवस रेग्युलर घ्यावे. नंतर आठवड्यातून 3 वेळा घ्यावे. क्रॉनिक constipation असेल तर 15 दिवस रोज घ्यावे. हे चूर्ण आतड्यांमध्ये अडकलेली कोरडी घाण नरम करतं. आतडे रिलॅक्स होतात, गट बॅक्टेरिया सुधारतात, मल ओलसर होतं आणि सहज बाहेर येतं.
या मिश्रणाचे फायदे. जिरे, क्युमिन. जिरे पचन अगदी सुरुवातीपासून सुधारतं. यात क्युमिनॅल्डिहाइड नावाचं घटक पोटातील डायजेस्टिव्ह एन्झाईम्स वाढवतं. त्यामुळे अन्न पटकन पचतं. गॅस, ढेकर, अम्लपित्त ताबडतोब कमी होतं. ओवा, अजवाईन. ओवा थिमॉल गॅस, फुगणे आणि क्रॅम्प्स लगेच कमी करतो. जड अन्न खाल्ल्यावर पोटाला आराम मिळतो आणि आतड्यांची हालचाल वाढते. 3. बडीशेप, फिनेल. बडीशेप थंड आणि शांत करणारी आहे. पोटातील उष्णता कमी करते, acidity शांत करते आणि bloating ताबडतोब कमी करते. श्वासही ताजेतवाने ठेवते. मेथी, फेनुग्रीक. मेथीमध्ये असलेले सोल्युबल फायबर मल मऊ करतं आणि सहज बाहेर जायला मदत करतं. constipation ने त्रस्त लोकांसाठी मेथी चमत्कारिक आहे. पोटातील सूजही कमी करते. धने, कोरिएंडर. धण्याचं पाणी पोटातील उष्णता आणि acidity कमी करतं. धण्यातील अँटीऑक्सिडंट्स पोटातील सूज कमी करतात आणि डायजेशन वेगवान करतात. उपाय नंबर 2, मनुक्याचं पाणी. 4 ते 5 मनुके रात्री भिजायला घालावी आणि ते पाणी सकाळी प्यावे. आतडी इन्स्टंटली सॉफ्ट होतात. उपाय नंबर 3, भिजवलेले अंजीर. 2 अंजीर रात्री भिजवा आणि ती सकाळी खा. क्रॉनिक constipation साठी सर्वोत्तम उपाय आहे. उपाय नंबर 4, घी आणि वॉर्म वॉटर, म्हणजेच तूप आणि कोमट पाणी. रात्री झोपताना 1 चमचा तूप आणि कोमट पाणी घ्यावे. ड्राय constipation साठी A1 उपचार आहे. उपाय नंबर 5, लेमन, हनी आणि वॉर्म वॉटर. लिंबू, मध आणि कोमट पाणी गॅस व bloating कमी करतो. आहारातील बदल. जास्त पाणी प्यावे. दिवसाला किमान 2.5 ते 3 लिटर पाणी पिल्यास पचन सुधारतं, मल मऊ राहतो आणि acidity कमी होते. फायबरयुक्त आहार. फळे, सॅलाड, मूग, ओट्स, गाजर, पालक हे पचनासाठी उत्तम आहेत. फायबर आतड्यांमधून मल सहज पुढे ढकलतो. साखर आणि मैदा कमी करणे. हे दोन्ही पदार्थ सूज आणि constipation वाढवतात, bloating वाढतो. त्यामुळे साखर आणि मैदा कमी करावे. घरगुती उपाय काय करता येतील?
कोमट पाणी. कोमट पाण्याने पोट लगेच हलकं होतं. नारळ, वर्जिन नारळ तेल एक चमचा रात्री घेतल्यास मलप्रवृत्ती सुधारते. लिंबू आणि मध. लिंबू आणि मध पाणी acidity कमी होते आणि डिटॉक्स फायदे मिळतात. जीवनशैलीतील बदल. रोज 20 ते 30 मिनिटे चालावे. जेवल्यावर लगेच झोपू नये. ताण कमी ठेवण्यासाठी श्वसन व्यायाम करावे. झोप पूर्ण 7 ते 8 तास झोप घ्यावी. होमिओपॅथिक उपचार. क्लिनिकल प्रॅक्टिसनुसार माहिती, सामान्य मार्गदर्शन. नक्स ओमिका. नक्स ओमिका ही रेमेडी acidity, गॅस, ताणतणावामुळे पोट बिघडणं यावर दिली जाते. कार्बोव्हेज, bloating आणि ढेकर थांबत नसणे. लायकोपोडियम, जरा खाल्लं तरी पोट फुगणे. ॲलो सोकोट्रिना, सकाळची लूज मोशन आणि गॅस यासाठी घेतली जाते. औषधं डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावीत. पोट निरोगी असेल तर शरीर पूर्ण निरोगी राहतं. सकाळचा हा जिरे, ओवा, बडीशोप, मेथी, धने पावडर याचं चूर्ण तुमचं पचन शक्तीवर रोजचं काम करत राहतो. महागडी पावडर्स, लॅक्झेटिव्ह घेण्यापेक्षा किचनमधला हा चूर्ण 100% नॅचरल, सेफ आणि इफेक्टिव्ह आहे. काही दिवसांतच हलकं वाटणं, स्वच्छ पोट, गॅस कमी होणं आणि ऊर्जा जास्त असणं असे सुंदर बदल दिसतील. नैसर्गिक उपाय, योग्य आहार आणि जीवनशैलीने पोटाचे बहुतांश विकार सहज बरे होतात. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि इतरांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं आरोग्य आपली जबाबदारी. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.